भरपूर घालमेल होते. एखादी लहान मुलगी माझ्या मुलीसारखी दिसली का माझ्या डोळ्यात पाणी येतं, असं वाटतं आहे का ती म्हणून, पण नाही. आणि पोलिसांच्या भरपूर मी पण ह्यांच्यासोबत चकरा घातल्या, पण काही एक पर्याय नाही. मी नातेवाईक, तिच्या मैत्र मैत्रिणींच्या इथं भरपूर गेले, पण नाही, त्यांच्याकडून पण काही रिस्पॉन्स नाही.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या कल्याण आणि आसपासच्या उपनगरांमध्ये चला हुडकून काढूया बेपत्ता मुलींना ही मोहीम फार वेगाने सुरू आहे. ही टीम आज कल्याणमधल्या बेतुरकरपाडा या परिसरामध्ये पोहोचलेली आहे. कटके परिवारातील त्यांची मुलगी देखील गेल्या अनेक महिन्यांपासून बेपत्ता आहे.
ते एकोणतीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता घरातून बाहेर पडली. नंतर पोलीस स्टेशनला आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला, आजूबाजूला प्रयत्न केला शोधण्याचा, पण काही भेटली नाही. पण नंतर पोलिसांनी तीन तासानंतर ती केस लावली त्यांना केस नमूद करायला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत तिला शोधण्याचा परत प्रयत्न केला, ठाण्यापर्यंत गेलो, ठाण्यावरून फुटेज आणले, कल्याणवरून फुटेज आणले.
पोलीस विभाग याच्याशी तुम्ही संपर्कात आहात, तर तिथून काय प्रतिक्रिया मिळतात, काय तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो?
तिथून आम्ही संपर्कात आहे, पण अजून त्यांच्याकडून काही असे मनाला पसंत पडेल असं काही हे नाही आहे.
नाही पडलेलं. दीड वर्ष झालं मुलगी नाही आपली घरामध्ये. तुमची एक म्हणजे काय घालमेल होते एक आई म्हणून मनाला त्रास होतोय, काय चिंता सतावत असते तुम्हाला?
भरपूर घालमेल होते. एखादी लहान मुलगी माझ्या मुलीसारखी दिसली का माझ्या डोळ्यात पाणी येतं, असं वाटतं आहे का ती म्हणून, पण नाही. आणि पोलिसांच्या भरपूर मी पण ह्यांच्यासोबत चकरा घातल्या, पण काही एक पर्याय नाही. मी नातेवाईक, तिच्या मैत्र मैत्रिणींच्या इथं भरपूर गेले, पण नाही, त्यांच्याकडून पण काही रिस्पॉन्स नाही.
मग आता तुमची पोलिसांकडून किंवा समाजाकडनं किंवा ह्या टीमकडनं काय अपेक्षा असणार आहे?
समाजाकडून आणि ह्या टीमकडून एवढीच अपेक्षा की आमची मुलगी आम्हाला परत मिळावी.
गेल्या दीड वर्षापासून कटके परिवारासोबत त्यांना मार्गदर्शन करणारं पोलीस यंत्रणा असेल किंवा इतर यंत्रणांकडे पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते या विभागातील आहेत. उमेश बोरगावकर आपल्यासोबत आहेत. त्यांनी या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं म्हणजे पोलिसांशी तुम्ही संपर्क साधला, म्हणजे सर्वसामान्य माणसाला इथे दाद मिळते का? लोकप्रतिनिधी म्हणून आपण जातोच, पण जर गरिबाचा कोणी वाली नसेल तर मग काय व्हायचं पुढे?
एक परिस्थिती अशी आहे की मिसिंग कंप्लेंट एखादी नोंदवायला गेलो, एखादी मुलगी हरवली आहे किंवा घरी आलीच नाही आहे, तर तिला एक नॉर्मल स्वरूपाची कंप्लेंट म्हणून समजलं जातं आणि ठीक आहे, याची कंप्लेंट घ्या, शोधूया, मोहीम आपली शोध मोहीम यंत्रणा लावूया, फोटो द्या, फोटो आम्ही सर्व पोलीस स्टेशनला पाठवू, अशी कॉमन उत्तरं मिळतात. परंतु ह्या प्रकरणामध्ये आम्ही डी सी पी साहेबांनाही भेटलो, सिनियर साहेबांना तर भेटलोच अनेक वेळा, डी सी पी साहेबांना, गणेश कटके स्वतः सी पी साहे सी पी ऑफिसमध्ये जाऊन तिथेही त्यांनी पाठपुरावा केला. परंतु ज्या सिरियसनेसनी बघायला पाहिजे या गोष्टींकडे की बाबा ही एकमेव अशी केस नाही, अनेक केस आहेत समाजातल्या अनेक ह्या, पण याला कॉमन कंप्लेंट म्हणून असं गणलं जातं. आणि खरं म्हणजे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश आहे हेच पोलिसांना माहिती आहेत असतानाही तेवढ्या मोठी दुर्लक्ष केलं जातं की बाबा आता एक दीड वर्ष होत आलं आहे तर ह्या मुलीचा पालकांना काहीतरी आउटपुट दिलं पाहिजे की तुमच्या मुलीच्या संदर्भात आम्ही ही ही तपास यंत्रणा राबवलेली आहे आणि हा हा तपास सगळा झालेला आहे. पण तसं काही नाही, फक्त एक कॉमन उत्तर दिलं जातं, शोध चालू आहे, शोध मोहीम सुरू आहे, कळवतो आम्ही, भेटली का समजेल, सापडली का सांगतो, तुम्ही पण शोधा. हे आता म्हणजे याच्यातनं त्यांची एक वेगळी मानसिकता होते आणि आमच्यासारखे कार्यकर्तेही कुठेतरी हतबल होतात. पण आता ह्या चळवळीच्या माध्यमातून राज असरोंडकर साहेबांनी आणि या सगळ्याच आपण उपस्थित आज इथे स्वतः येऊन भेट दिली आणि हा विषय समजून घेतला आणि अशा अनेक प्रकरणं समाजामध्ये आहेत आणि ही चळवळ मोठ्या प्रमाणात उभी राहावी यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार आणि अभिनंदन व्यक्त करेन की चला आता कुठेतरी कटक्यांची, गणेश कटक्यांची मुलगी मिळेल, ती माझी मुलगी आहे असं प्रत्येकाला जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत ही जनजागृती होणार नाही.
माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या अनिता टकले. नेमकं तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकरणांमध्ये जेव्हा पोलिसांकडे जातो, पोलीस प्रतिप्रश्न विचारतात, आपल्याला चौकशी करायला भाग पाडतात आणि त्यातून तक्रारदार किंवा फिर्यादी असेल त्याचं मनोबलाचं खच्चीकरण होतं. दीड वर्षानंतर देखील या परिवाराला कोणताच सकारात्मक प्रतिसाद दिसत नाहीये. तुमच्यातली आई काय म्हणते?
मला अत्यंत वाईट वाटतंय, पोलीस प्र प्रतिसाद देत नाही. ज्याच्याकडनं आपण खूप अपेक्षेने पाहतो तेच जर आपली साथ सोडून देतात आणि त्यांना सांगतात की तुमचं तुम्ही हुडका, इथे फोन करा, तिथे फोन करा, किंवा हे स्वतः जाऊन C C T V footage आणतात. पोलीस काय करतात मग? हा प्रश्न येतो, पोलीस काय करतात? ते जे ह्यांना सांगतात की आमची शोध मोहीम चालू आहे, हे चालू आहे, पण काय चालू आहे, तुम्ही काय चालू आहे ते तर सांगा आम्हाला. कमीत कमी सांगा की आम्ही इथे जाऊन आलो, इथे जाऊन आलो, की आम्ही शोधतोय. आज माझी पण मुलगी आहे, ती पाच मिनटं माझ्या नजरेआड गेली की आम-, जीव कसा तरी होतो आमचा. आणि ह्यांची दीड दोन वर्ष झाली मुलगी बेपत्ता आहे, त्यांच्यावर काय बीतत असेल. म्हणजे आमच्या सगळ्या आयांतर आम-, आम्ही आहोत त्यांच्या पाठीशी. यात ही चळवळ आमची आम्ही शेवटपर्यंत घेऊन जाऊ, पोलीस स्टेशनला पण जाऊ आम्ही, पण आम्ही ह्यांच्याबरोबर आहोत.